तालुक्यातील हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवक सुरू आहे. खबरदारीचा उपाय म्हणून धरणाच्या पाचही सांडव्यातून तब्बल बत्तीस हजार पाचशे क्युसेस वेगाने पाणी नदीपात्रात सोडण्यात आले, अशी माहिती कुकडी प्रकल्पाचे उपविभागीय अधिकारी दत्ता कोकणे यांनी दिली. शनिवारपासून रविवारी सकाळपर्यंत सतत पाऊस पडत असल्याने धरण परिसरातील पाण्याची पातळी झपाट्याने वाढली. त्यामुळे जलसंपदा विभागाने टप्प्याटप्प्याने विसर्ग सुरू केला आहे. यामुळे घोड नदी दुथडी भरून वाहत असून नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा प्रशासनाने दिला आहे. नागरिकांनी नदीपात्रात किंवा धोकादायक ठिकाणी जाणे टाळावे असे आवाहनही करण्यात आले. धरण क्षेत्रातील पावसाचे प्रमाण आणि पाणी सोडण्याचा वेग यावर सातत्याने लक्ष ठेवण्यात येत असल्याचेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे. धरण क्षेत्रात सातत्याने पावसाची आवक वाढत आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने टप्प्याटप्प्याने पाणी सोडले जात आहे. नदीकाठच्या गावांनी दक्ष राहावे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले.